आज मी इराशी लहानपणीच्या आखाड तळाच्या आठवणी, गमती सगळ्या गप्पा मारत पुऱ्या बनवल्या आणि तिने पण गप्पा आणि पुऱ्या दोन्ही एन्जॉय केल्या. सगळ्यात आधी हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण बनवलं. मग एका परातीत गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, रवा, हळद, चवीनुसार तिखट, जिरेपूड, हिंग, मीठ, तीळ, थोडंसं ओवा, वाटलेलं वाटण आणि कोथिंबीर हे सगळं घट्ट असं मळून घेतलं. त्यावर तेल लावून पंधरा मिनिट त्याला झाकून ठेवलं. पंधरा मिनिटांनंतर त्याचे लहान आकाराचे गोळे बनवून पुऱ्या लाटल्या. पुऱ्या आपल्याला कडेने पातळ आणि मध्ये थोड्याशा जाडसर अशा लाटायच्यात. छान तापलेल्या तेलात लो टू मिडियम गॅसवर तळून घेतल्या. बघा काय छान फुगली की नाही पुरी, आणि आवाजावरूनच किती क्रिस्पी झाली हे पण कळते. अशाच मी सगळ्या पुऱ्या तळल्या आणि फायनली मी आखाड तळलं. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.